सर्व ज्ञानप्रेमी, कलाप्रेमी आणि साहित्यप्रेमी रसिक श्रोत्यांना सोलापूरहून रियाज हनीफ तांबोळीचा प्रेमपूर्वक आणि आदरपूर्वक नमस्कार, सुप्रभात. मंडळी, आज 26 जानेवारी 2025, अर्थात आपल्या श्रेष्ठ, अनुभवसंपन्न आणि वैभवशाली अशा भारत देशाचा प्रजासत्ताक दिन. मी सर्वप्रथम या पवित्र देशात वास करत असणाऱ्या आपणा तमाम नागरिक सदस्य बंधू भगिनींना प्रजासत्ताक दिनाच्या अनंत कोटी शुभेच्छा देतो. या शुभेच्छा देत असताना ज्या देशात ज्यांच्यामुळे आपण मोकळा श्वास घेतोय, आनंददायी सण आणि समारंभ साजरे करू शकतोय, हक्काने, अधिकाराने, एकोप्याने राहू शकतोय, त्या प्रत्येक त्यागमय, वात्सल्यमय आणि करुणामय व्यक्तिमत्वाचं स्मरण करणं, त्यांच्या योगदानाचं, बलिदानाचं स्मरण करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणं, त्यांच्यासमोर नतमस्तक होणं, त्यांना वंदन आणि नमन करणं हे आपल्या प्रत्येकाचं आद्य कर्तव्य आहे. म्हणून मी या सर्वांच्या थक्क करणाऱ्या कारकिर्दीला, कामगिरीला नमन करतो, वंदन करतो, कोटी कोटी अभिवादनासोबत सलाम करतो. मग त्यामध्ये अन्न पिकवणारा शेतकरी असेल, सीमेवर उभं राहून आपलं सर्वांचं रक्षण करणारा सैनिक असेल, आपली प्रत्येक पिढी समृद्ध व्हावी, संपन्न व्हावी याची वेळोवेळी जाणीव ठेवून ताकदीनं काम करणारे शिक्षक बांधव असतील, आपल्या आरोग्याची काळजी घेणं, निगा राखणं, वेगवेगळे आजार जे परदेशातून आपल्या देशात डोकावू पाहतात त्यांना तिथंच थोपवणं, यासाठी जे कटिबद्ध असतात, तत्पर असतात ते सगळे डॉक्टर बांधव, अशी किती क्षेत्र घ्यावीत, क्षेत्र घेता घेता वेळ अपुरा पडेल. या सर्वांना मी मनापासून नमस्कार करतो. जर एका वाक्यात सांगायचं झालं तर आपण अशा देशात जन्माला आलो, अशा देशात जगतो ज्या देशानं भगवद्गीता अन्य देशांना दिली, रामायण, महाभारत अशी महाकाव्य जिथं स्फुरली, जिथं निर्माण झाली, भगवान श्रीरामचंद्र, श्रीकृष्ण, महामानव तथागत गौतम बुद्ध, येशू ख्रिस्त, मोहम्मद पैगंबर, विनोबा भावे, संत रामदास, तुकाराम, एकनाथ, संत ज्ञानेश्वर, निवृत्ती, सोपानदेव असे संत ग्रंथ जिथं जन्माला आले, आपण सगळे तिथले आहोत. एका वाक्यात सांगायचं झालं तर तंत्रज्ञानात सध्या जरी आपण वावरत असलो तरी तत्वज्ञानापासून तंत्रज्ञानाकडे झेपावणारा आपला देश आहे. मंडळी, ज्ञानदीप या आपल्या चॅनलच्या निर्मितीमागचा मूळ आणि मुख्य उद्देशच हा आहे, अधिकाधिक ज्ञानसंपदा आपल्या सर्वांपर्यंत पोहोचावी. वेगवेगळ्या क्षेत्रातली उच्च व्यक्तिमत्व जी आहेत, उच्च विद्याविभूषित जी आहेत, ती सर्व मंडळी आपल्यासमोर व्यक्त व्हावी. त्यांच्या अनुभव संपन्नतेतून आणि ज्ञानसंपदेतून प्रसाद आपल्या प्रत्येकाला चाखायला मिळावा, याच सद्भावनेतून आणि सद्हेतूतून आपला ज्ञानदीप जन्माला आला आहे. मध्यंतरी या चॅनलच्या प्रसारणामध्ये खंड पडला होता, तो आपण पुन्हा नव्या उमेदीत, नव्या जोमात, नव्या जोशात सुरू करतो आहोत.
मला तुम्हा सर्वांसमोर एक किस्सा सांगायचा आहे. मी सध्या See You at the Top नावाचं जिग जिगलर यांचं पुस्तक वाचतोय. जिग जिगलर हे अमेरिकेतले अत्यंत नावाजलेले, लोकप्रिय, ख्यातनाम असे तत्ववेत्ते, वक्ते, लेखक आणि विचारवंत. See You at the Top हे असं पुस्तक आहे जे प्रत्येकाला अगदी खचलेला असो, नैराश्याच्या गर्तेत अडकलेला असो, आयुष्य संपवण्यापर्यंत येऊन ठेपलेला असो, तो पुन्हा नव्या उमेदीनं, नव्या जोमानं उभा राहील, धावायला लागेल, स्वतःचं ध्येय गाठेल, ध्यास घेऊन काम करेल, असं ते पुस्तक आहे. त्यातली प्रकरणं, त्यात त्यांनी सांगितलेल्या पायऱ्या आपल्याला स्वतःची नव्याने ओळख करून घ्यायला शिकवतात. मी मागच्या 2-3 वर्षांपासून एक संकल्पना माझ्या माझ्या स्वतःपुरती राबवली, ती म्हणजे 1 week 1 book, OWOB असं मी त्याला म्हणतो. एका आठवड्याला एक पुस्तक वाचतो. प्रत्येक पुस्तक मला नव्याने स्वतःला शोधायला शिकवतं. आपल्या आयुष्यातला जो घटनाक्रम आहे, जे प्रसंग घडून गेलेले असतात, त्या प्रसंगांकडं आपण किती दृष्टिकोनातून बघू शकतो, आपलं मन हे कसं अभेद्य कवच आहे, ते आपल्याला या पुस्तकांच्या माध्यमातून जाणवत राहतं. हे पुस्तक आपण प्रत्येकानं नक्की एकदा तरी वाचावं. जिग जिगलर यांचं See You at the Top, याचा अर्थ मला तुम्हाला उंच शिखरावर पाहायचं आहे, म्हणजे अत्युच्च आपल्याला आपल्या क्षेत्रात यश गाठताना पाहायचं आहे. हे शीर्षक बघा ना मंडळी, किती बोलकं आहे. मी माझ्या आयुष्यात या 2025मध्ये केलेला संकल्प हा की जसं अनेक जण मक्का मदिनेला जातात, हरिद्वार गुरुद्वार करतात, तसं मी मला स्वतःला बांधून घेतलेली सीमारेषा ही की मला या सगळ्या थोर मंडळींचं एकदा तरी दर्शन घ्यायचं आहे. यांच्या सहवासात, यांच्या आज तागायत यांनी वेगवेगळ्या क्षेत्रासाठी स्वतःचं जे आयुष्य वाहून घेतलं आहे, त्या वाहून घेतलेल्या आयुष्यातील अनुभव जमापुंजीच्या आधारे आपल्याला काय घेता येतं आणि आपल्यात काय रुजवता येतं हा प्रयत्न करणं हे माझ्या या पुढच्या अखंड आयुष्याचं ब्रीद आणि ध्येय राहणार आहे. मग त्यामध्ये इंद्रजित देशमुख साहेब असतील, Anand Nadkarni sir, Achyut Godbole sir, Nilambari Joshi madam, Veenatai Gavhankar, Prasadji Dhapare sir, Mangaltai Shah, किती नावं घ्यावीत. नावांसाठीच मला एक स्वतंत्र व्हिडिओ बनवावा लागेल. डॉक्टर विठ्ठल लहाने सर असतील, तात्याराव लहाने सर असतील, मकरंदजी अनासपुरे, नाना पाटेकर साहेब असतील, खूप नावं मी घेऊ शकतो. नुसतं क्षेत्र जरी ओठावर आलं तरी मनपटलावर इतकी नावं तरुण येतात की उच्चारता वेळ पुरणार नाही. असो, जिग जिगलर यांचा एक किस्सा मी तुम्हा सर्वांसमोर ठेवतो. मंडळी, जिग जिगलर यांना हार्वर्ड विद्यापीठात एका विषयावर व्याख्यान देण्यासाठी जायचं होतं. त्यांनी दुसऱ्या दिवशी 12ची वेळ निश्चित केली.
12 वाजता व्याख्यानाला जायचं आहे म्हणून ते 11 वाजता विमानतळावर आले. 11 वाजता तिथून त्यांचं विमान उड्डाण घेणार होतं, परंतु ते विमानतळावर जसे पोहोचतात तशी एक अनाउन्समेंट, एक उद्घोषणा त्यांच्या कानावर पडली. ती म्हणजे 11 वाजता उड्डाण घेणारं विमान आज 12 वाजता जाईल. तिथं जमलेले सगळे लोक त्रस्त झाले, सगळ्यांची चिडचिड व्हायला लागली. कारण आज प्रत्येकजण प्रगतीपथावर असताना आपल्याला दिसतो, पण प्रगतीपथावर असण्यासाठी वेळ, पैसा, ज्ञान, कौशल्य या सगळ्या गोष्टींचा त्यांनी सुयोग्यरित्या वापर केलेला असतो. एक तास विमान उशिरा कळल्यानंतर प्रत्येकाचा तीळपापड व्हायला लागला. तेवढ्यात जिग जिगलर उठून उभे राहिले. ते ओरडायला लागले आनंदानं, wow, nice, good, excellent, wonderful, आणि ते टाळ्या पिटायला लागले. तिथं जमलेल्या लोकांना कळेना, याला नेमकी भाषा कळत नाही की या शब्दांचा अर्थ कळत नाही, अशा नजरेनं ते सगळे बघायला लागले. एकाने त्यांना सांगितलं, अहो तुम्हाला कळलं का ते काय म्हणतायत? विमान एक तास उशिरा असं सांगतायत ते, आणि तुम्ही टाळ्या वाजवताय, वाव नाईस म्हणताय. जिग जिगलरने सांगितलं, समजा आपल्या विमानाने टेकअप केल्यानंतर, उड्डाण घेतल्यानंतर जर कळलं असतं या विमानात काहीतरी मोठा बिघाड आहे, तर आपण काय करू शकलो असतो? आपलं विमान उडण्याआधी कळलं, यात धन्यता माना. सगळ्यांना जिग जिगलरचं म्हणणं पटलं. जिग जिगलरने सांगितलं, आपल्या हातात एक तास म्हणजे 60 मिनिटं मिळालीत. इथं विमानतळाच्या आसपास जर कोणी कोणाचा मित्रमैत्रीण राहत असेल तर जा, भेटा, त्यांच्यासोबत गप्पा मारा, कॉफी घ्या. सगळ्यांनी तसंच केलं. 11:55ला पुन्हा सगळी मंडळी विमानतळावर जमली. तेवढ्यात पुन्हा एक उद्घोषणा त्यांच्या कानावर पडली की क्षमा असावी, हे विमान 3 ते 4 तास उशिरा धावणार आहे, उड्डाण घेणार आहे, कारण या विमानात खूप मोठा बिघाड आहे आणि तो दुरुस्त करण्यासाठी आपल्याला इतका वेळ लागेल. आता तिथं जमलेला प्रत्येक जण पाहायला लागला, आत्ता जिग जिगलरची प्रतिक्रिया काय असणार आहे बघूयात. जिग जिगलरने पुन्हा तेच केलं, oh nice, very good, excellent. त्या गर्दीत जिग जिगलरला अगदी लहानपणापासून ओळखत असणारी एक वृद्ध व्यक्ती होती. त्यांनी जिग जिगलरच्या खांद्यावर हात ठेवलं आणि त्याला घेऊन कोपऱ्यात गेले. म्हणाले, खरं सांग, विमान एक तास उशिरा म्हटल्यानंतर तू जो उभा राहिलास, टाळ्या पिटल्यास, वाव नाईस म्हणालास, खरंच तुला आनंद झाला? बरं, तदनंतर 11:55ला सगळे आपण जमलो तेव्हा 3 ते 4 तास विमान उशिरा उडणार आहे कळलं, तेव्हाही तुझी हीच प्रतिक्रिया होती, खरंच तुला आनंद झालाय? तेव्हा जिग जिगलरचं जे उत्तर होतं मंडळी, ते आपल्या सर्वांना वातावरण आपल्याला हवं तसं कसं जन्माला घालायचं हे शिकवून जाणार आहे. त्या जिग जिगलरने सांगितलं, काका मी तुमच्याशी मुळीच खोटं नाही बोलणार, उलट इथल्या जमलेल्या सगळ्यांपैकी कैकपट अधिक दुःख मला झालंय, कारण 12 वाजताचं माझं व्याख्यान ऐकण्यासाठी शेकडो हजारोंच्या संख्येनं श्रोत्यांची गर्दी जमली आहे आणि मी त्यांच्यासमोर त्या वेळेत पोहोचू शकत नाही. परंतु त्या दुःखाची किंचित जरी छटा माझ्या चेहऱ्यावर मी जाणवू दिली तर आधीच दुःखी निराश झालेल्या मंडळींमध्ये अधिक दुःख निर्माण होईल.
आणि मला तसं वातावरण माझ्या आसपास नको आहे, म्हणून मी वाव, नाईस, एक्सलंट म्हणालो. कारण त्यांचं दुःख दूर व्हावं, त्यांची चिंता, त्यांचा तणाव, त्यांना त्रस्त वाटणं कमी व्हावं म्हणून नाही, तर मला माझ्या सभोवताली आनंद हवा आहे. या नकारात्मकतेची किंचितही छटा मला दिसता कामा नये, म्हणून मी वाव, नाईस म्हणालो. मंडळी, आपल्याला आपल्या सभोवताली ज्या प्रकारचं वातावरण हवं ते फक्त आणि फक्त आपण निर्माण करू शकतो, आपण सृष्टी करू शकतो, आपण जन्माला घालू शकतो. हा बोध आपल्याला या कथेतून मिळतो. मी वर उल्लेख केल्याप्रमाणे खूप नावं आहेत ज्यांनी माझं जगणं सुसह्य आणि समृद्ध केलं आहे. मी वरती काही नावं घेतलीत, अजून काही नावं घेतो. माननीय श्री यजुर्वेंद्र महाजन सर असतील, चाणक्य मंडळ परिवारचे अविनाश धर्माधिकारी साहेब असतील, डॉक्टर अभिजितजी सोनवणे सर, ज्यांनी एक वेगळं ध्येय निवडलं, एक वेगळं क्षेत्र घेतलं आणि आज त्या क्षेत्रातला बाप माणूस, देवमाणूस म्हणून त्यांना ओळखलं जातं. अशी किती नावं घ्यावीत. हीच माणसं आपल्याला वेगळ्या पद्धतीनं जगायला शिकवून जातात. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ज्यांनी तांत्रिक सहाय्य केलं त्या Amruta madam, Ketan Gavan sir, Sneh Desai sir, Atul Thakur sir, अशी किती तर मोठी माणसं माझी प्रेरणास्थान आहेत. या सर्वांनी माझ्यामध्ये सकारात्मक आशावाद आणि आत्मविश्वास भरल्याबद्दल मी यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि आपण सगळे वेगवेगळे विषय घेऊन असंच ज्ञानदीप सोबत प्रवास करत राहूयात या आशेसह थांबतो. शुभ दिवस, नमस्कार.